पाकिस्तान भड़वा है।
व्हिडिओ.
पाकिस्तान चोर है। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भड़वा है। वीर जवान, वीर जवान। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान चोर है। पाकिस्तान चोर है। पाकिस्तान चोर है। पाकिस्तान चोर है। मातरम, मातरम। जय जय। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान चोर है।
पाकिस्तान चोर है। भारत माता की जय। भारत माता की जय।
भारत के वीर जवान भारत के वीर जवान
अमर है। अमर है। पाकिस्तान भड़वा है। मातरम।
जय जवान
जय किसान। जय। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भड़वा। जय। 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 पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान चोर है। पाकिस्तान चोर है। जय। जय। पाकिस्तान चोर है। पाकिस्तान चोर।
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय। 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 मातरम।
वंदे।
मातरम।
वंदे।
मातरम।
भारत के वीर जवान वीर जवान वीर जवान।
अमर है। अमर है। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान चोर है।
गली गली में शोर है।
पाकिस्तान चोर है।
वंदे वंदे भारत माता की भारत माता की
मातरम। मातरम। जय। जय।
गली गली में चोर है।
पाकिस्तान चोर है।
गली गली में चोर है।
पाकिस्तान चोर है।
नीम का बच्चा कड़वा है।
पाकिस्तान भड़वा है।
नीम का बच्चा कड़वा है।
पाकिस्तान भड़वा है।
नीम का बच्चा कड़वा है।
पाकिस्तान भड़वा है।
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय। जय। जय।
नीम का बच्चा कड़वा है।
पाकिस्तान भड़वा है।
नीम का बच्चा कड़वा है।
पाकिस्तान भड़वा है।
भारत माता की भारत माता की
जय।
भारत माता की जय। भारत माता की जय।
शहीद आहे तू झेंडा.
नाही, असे भरपूर आले असते पण मालूम नाही ना. निघले ते निघले.
दिनांक 14 फेब्रुवारी 2019 रोजी दुपारी 3:30 वाजता जम्मू काश्मीर राज्याच्या पुलवामा या ठिकाणी CRPF central reserve police फोर्सच्या आपल्या एका बटालियनवरती पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी त्या ठिकाणी कार त्याची स्फोटकाने भरलेली कार आदळवून एक भ्याड हल्ला केला, ज्याच्यामध्ये आपले सुमारे 42 जवान शहीद झाले. त्याचा निषेध करण्यासाठी आणि शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी आलेले आहोत. मित्रांनो, सातत्याने आपण बघतो गेली काही वर्ष आपल्या भारताच्या शेजारील राष्ट्रे, पाकिस्तान असेल, चीन असेल, यानं त्या मार्गाने काहीतरी कुरापती काढतात आणि आपल्या देशामध्ये विध्वंस घडवतात. अशा पद्धतीने विध्वंस घडवून भारताला कुठेतरी भारताची शांतता भंग करण्याचा हा त्यामागचा हेतू असतो. परंतु आपला राष्ट्र इतका कमजोर नाही, आपण तितके सशक्त आहोत. अशा पद्धतीने भ्याड हल्ला करून भारताचे मिलिटरी किंवा पॅरामिलिटरीची तुम्ही नुकसान करू शकत नाही. तुमच्यामध्ये कोणामध्ये हिंमत असेल तर भारताच्या समोर सरळ सरळ युद्धाला उतरा. युद्धाला उतरण्याची यांची कोणाची ताकद नाही काय. आणि एक लक्षात ठेवा, कुठल्याही हा जो अतिरेकी माणूस असतो तो कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा नसतो. त्याला फक्त लोक मारणे आणि विध्वंस घडवणे हा एकच कार्यक्रम असतो. तेव्हा त्याच्यावरती कधीही दयामाया करायची नाही. आपला देश एक राहिला पाहिजे, आपण सगळे मजबूत राहिले पाहिजेत. आपल्या देशाची जी पण यंत्रणा आहे, मग ती अगदी पोलिसांपासून आर्मीपर्यंतची, अशा प्रसंगी आणीबाणीच्या प्रसंगी आपण आपल्या देशाच्या मागे उभं राहायला पाहिजे. तेव्हा याच्या पुढे एक ध्यानात घ्या की असे अनेक प्रसंग येऊ शकतात. उद्या आणीबाणीची परिस्थिती येऊ शकते, उद्या देशामध्ये युद्ध पुकारलं जाऊ शकतो, काहीही होऊ शकतो. राज्यकर्ते जे आपले बसलेले आहेत ते याच्यावरती योग्य तो निर्णय घेतील. परंतु जे शहीद झालेले आहेत, ज्यांची आज मुलं अनाथ झालेली आहेत, ज्यांच्या बायका विधवा झालेल्या आहेत, काय त्यांचं दुःख आपण कधीही विसरू शकत नाही. कारण जे शहीद झाले ते अपरिमित त्या कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे, ते परत येणारे नाही आहेत. तेव्हा या देशासाठी जे जे लोक शहीद झाले, ज्यांचं ज्यांचं बलिदान गेला, त्या सगळ्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आपण समरस आहोत आणि त्याच्यासाठी आज आपण सगळे एकत्र आलेले आहोत. आपण पाकिस्तानचा निषेध करणार, त्याचबरोबर पाकिस्तान पुरस्कृत जी पण लोक ह्या देशामध्ये पाकिस्तानला अंतर्गत मदत करतात काय, ती सुद्धा या देशाचे आपले दुश्मन आहेत हे समजून आपण त्या पद्धतीने त्यांचाही निषेध करायला पाहिजे आणि त्यांनी कोणाला साथ द्यायला नाही पाहिजे. ज्या ज्या वेळेला असा कुठला प्रसंग येईल, तो कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा अतिरेकी आहे, आपल्याला भावनेमध्ये कोणालाही तसं जाता येणार नाही. आपला इस्लाम धर्म काय सांगतो, काय आपल्या पैगंबरांनी शिकवण दिली की जो अपने मुल्क से मुल्क की हिफाजत करेगा, मुल्क से वफादारी करेगा, अल्लाह उसी को पसंद करता है. तो मुल्क से कभी गद्दारी मत करो.
भारत माता की जय, भारत माता की जय.
ही शिकवण तुम्ही आम्ही, तुम्ही तरुण आहात, याच्यानंतर जे येणाऱ्या पिढीला ही शिकवण आपण द्यायची आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा देशावरती संकट येईल त्या त्या वेळेला आपण त्या त्या प्रसंगाला जर उद्या देशामध्ये आणीबाणी पुकारली आणि अशी वेळ आली की बाबा आपल्याला घरातून काय प्रत्येक एक माणूस द्यायचा आहे, तर आम्ही सुद्धा तुमच्यासारखे सगळ्या तरुणांना पुढे घेऊन देशाच्या सीमेवर जायला तयार आहोत.
लक्षात ठेवा, आज आपण रॅली काढली, अशा अनेक रॅल्या देशामध्ये निघतायत, काय याच्या पुढेही निघत जातील. अतिरेक्यांचा नुसता रॅली काढून निषेध करून चालणार नाही, तर यांच्यावरती अशा पद्धतीने सर्जिकल अटॅक झाला आणि आपल्या देशाची कारवाई थोड्या काळासाठी थांबली, ती थांबायला नाही पाहिजे होती. कारण पाकिस्तानच्या भूमीमध्ये कुठल्याही प्रकारची, आज जे आपण सगळे न्यूज बघतो, आपण ज्या चर्चा ऐकतो, पाकिस्तानच्या भूमीवरती कुठेही अशा प्रकारच्या कारवाया ते करत नाहीत. पण त्यांनी 1965 साली जो POK म्हणजे पाक व्याप्त काश्मीर, ज्याला म्हणतो पाक ऑक्युपाईड काश्मीर, हा जो त्यांनी ताब्यात घेतलेला भाग आहे, तिथे त्या लोकांना ते ट्रेनिंग देतात. तर त्या ठिकाणी कमीत कमी आपल्या देशाच्या राज्यकर्त्यांनी त्या त्या भागामध्ये म्हणजे आता एअर सर्जिकल स्ट्राईक करायला पाहिजे, बंबार्डिंग करून सगळं नष्ट करून टाकायला पाहिजे. कुठलाही अतिरेकीला जिवंत सोडायचा नाही. तो जर जिवंत सुटला तर पुन्हा तो 10 तयार करणार आणि पुन्हा आपल्या देशामध्ये विध्वंस घडवणार. आपण आज या ठिकाणी सगळे आलेले आहोत. आपण 2 मिनिटासाठी आपले जे सगळे जवान शहीद झालेले आहेत, काय त्या शहीदांना, त्यांच्या मृतात्म्यांना शांती मिळण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये समरस होण्यासाठी 2 मिनिटं आपण शांत राहायचं आहे आणि त्याच्यानंतर जय हिंदचे नारे द्यायचे आहेत आणि आजची ही सभा इथे बरखास्त करायची आहे.
भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम। पाकिस्तान बड़ो है, पाकिस्तान।